आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वाढदिवसानिमित्त सामाजिक पुस्तकांचे वाटप. वाढदिवस म्हटलं की पार्टी आणि जल्लोष असे समीकरण सामान्यपणे दिसते. मात्र गोडवलीचे तेजस शंकर मालुसरे यांनी आपला वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं साजरा करून समाजासमोर एक प्रेरणादायी आदर्श ठेवलाय. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून उच्च शिक्षण पूर्ण करून सध्या गरवारे इथं सुपरवायझर म्हणून कार्यरत असलेल्या तेजस यांनी आपला वाढदिवस विद्यार्थ्यांना प्रेरणादायी पुस्तके व शालेय साहित्य वाटून साजरा केला. आजकाल ग्रामीण भागातील तरुणांमध्ये वाढदिवस साजरा करण्याची क्रेज वाढली आहे. विशेषतः डीजे लावून नाचणं हे त्याचं प्रमुख स्वरूप. मात्र समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून कार्य करणारे मोजकेच आहेत. तेजस मालुसरे यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून वस्ती शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वही, पेन, दप्तर आणि शालेय साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. या उपक्रमांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा दिली असून समाजाप्रती जबाबदारी कशी पार पाडावी याचा आदर्श निर्माण केलाय. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र शेठ राजपुरे, युवा मंचचे अध्यक्ष बंडा शेठ राजपुरे, गावचे अध्यक्ष योगेश मालुसरे, सरपंच विष्णू मालुसरे यांसह अनेक ग्रामस्थ आणि शिक्षणप्रेमी उपस्थित होते. तेजस मालुसरे यांच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील तरुणांना वाढदिवस साजरा करण्याची एक नवीन दिशा मिळाली असून समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळाली आहे.
असं काही नाही. जी जिल्हा परिषद शाळेत मुलं शिकतात तीच काय तिथं घडवतात. हा माझ्या माझ्यासमोरचं एक जिवंत उदाहरण ते मालुसरे आहे. आणि त्याच्याबरोबरचे मित्र अनेक होते, काही इंग्लिश मिडियम शाळा शिकले, काही मराठी माध्यमात शिकले, परंतु काही काहींना सर्व गोष्टी घरून मिळत होत्या. आज तुम्ही पण मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहात. आपल्या परिस्थितीनुसार आपण शिकत असतो, शिक्षण घेत असतो, परंतु परिस्थितीची जाणीव घेऊन शिक्षण शिकणं खूप मोठी गोष्ट आहे. आपले आईवडील आपल्यासाठी काबाड कष्ट करत असतात आणि त्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, हे मी तेजसच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना सांगतो, कारण की तेजसानं खूप मेहनत घेतलेली आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातून आज तो चांगल्या ठिकाणी शिक्षण घेऊन आज चांगल्या ठिकाणी व्यवसायाला आहे. आणि त्याची तळमळ ही अशी होती की आपल्या मी शिकत असताना मला काही गोष्टी मिळाल्या नव्हत्या, परंतु आजची जी मुलं आहेत त्यांना कुठल्या गोष्टीची कमतरता नाही पडली पाहिजे, म्हणून त्यांना वाढदिवसानिमित्त वाढदिवस साजरा करणं हा हेतू नाही, परंतु वाढदिवसानिमित्त कोणातरी काहीतरी भेट द्यायची, तर त्याने आपल्या मराठी शाळेत जर एक निवड केली, आपल्या मराठी शाळेतल्या विद्यार्थ्यांना छोटंसं मोठंसं काहीतरी योगदान करावं, हा त्याचा उद्देश आणि तो खरंच चांगला उद्देश आहे. आणि त्याला यापुढे अशीच दे ईश्वर त्याला बुद्धी देवो आणि त्याच्याकडून चांगल्या चांगल्या संकल्पना, चांगलं चांगलं कार्य घडत राहावं अशी ईश्वराकडे मागणी करतो. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडवली सर्व विद्यार्थी आणि शिक्षक स्टाफ आणि ग्रामस्थ मंडळ गोडवली यांच्या वतीनं तेजसदादाला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. येत्या काळामध्ये त्याच्याकडून त्याला सुख, समृद्धी, यश, आयु, आरोग्य आणि उज्ज्वल असं भरघोस त्याला यश मिळो आणि त्याचा यशाचा वेग गगनापर्यंत जावो आणि त्या बेलाला यशाची सुगंध फुलं येऊन त्याच्या परिवारामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये आणि तुमच्या आमच्यामध्ये दरवळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वतीनं आणि पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.